आमदार अनुप अग्रवाल यांची माजी आमदार फारूक शाह यांच्यावर जोरदार टीका. त्यांचा बापाचा बाप जरी आला तरी आमचे खच्चीकरण करू शकणार नाही. एमआयएमचे माजी आमदार डॉक्टर फारूक शाह यांनी नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये जाहीर प्रवेश केला. यानंतर त्यांनी धुळ्यामध्ये येताच भाजपा आमदार अनुप अग्रवाल यांच्यावर जोरदार टीका केली होती. आमदार अनुप अग्रवाल यांनी जिल्हा प्रशासनासोबत मिळून पाच कंदील परिसरामध्ये भाजी विक्रेत्यांना त्या ठिकाणाहून काढून बेरोजगार केले आहे, अशी टीका त्यांनी केली होती. त्या टीकेला प्रत्युत्तर देताना आमदार अनुप अग्रवाल यांनी माजी आमदार फारूक शाह यांचा चांगला समाचार घेतला आहे. माजी आमदार फारूक शाह यांचा बापाचा बाप जर आला तरी ते माझे खच्चीकरण करू शकणार नाही, तसेच जे कोणी अतिक्रमण केले असेल तर त्यांना त्यांचा बापही वाचू शकणार नाही, अशा तिखट शब्दात जोरदार टोला आमदार अनुप अग्रवाल यांनी फारूक शाह यांना लावलेला आहे.
का नेता नाही. मी अनुप अग्रवालचं खच्चीकरण करण्यासाठी राष्ट्रवादीत गेलोय. त्या फारकाचा बापचा बाप जरी आला तरी अनुप अग्रवालचं खच्चीकरण करू शकणार नाही. त्यांनी सांगितलं का हा मुसलमानांना बेघर करणार आहे, जर अतिक्रमण मध्ये असले तर त्यांचा बापही त्यांना वाचवू शकणार नाही. पाच कंदील साफ केलं, बरं वाटतंय ना तुम्हाला? पाच कंदील मोकळा झाला तर तर म्हणे अनुप अग्रवालने गोरगरिबांच्या पोटावर पाय ठेवला. पाच कंदील त्याचा बापचा बाप आला तरी मोकळाच राहणार आहे.